जे लोकांना ऐकायचंय ते बोलत नाहीत, जे मला बोलायचंय ते मी बोलते. जेव्हा मला हे कॅरेक्टर आलं आणि जेव्हा मला कळलं की माझी मुलगी मूकबधीर आहे, तेव्हा मी क्लासेस सुरू केले होते sign language, because I thought probably मी वापरेन ते. आई, आई, बाबा, गुड. जगत Tarini म्हणजे जगत Tarini.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. Tarini ही मालिका लवकरच तुमच्या भेटीस येते आणि यात एक बॉस लेडी आहे आणि जी खऱ्या आयुष्यात पण बॉस लेडीच आहे अशी अभिज्ञा माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मस्त. कशी दिसते?
एकदम काटक. पण आता या मालिकेत ती जी भूमिका साकारते ना, मला असं वाटतं हा भूमी तिच्या हातात देते आणि तिने एक वेगळ्या पद्धतीचं तिचं इंट्रोडक्शन द्यावं असं मला वाटतं.
नमस्कार, मी कौशिकी खांडेकर, MNS म्हणजे महाराष्ट्र न्यूज नेटवर्क ह्याची सर्वेसर्वा. आमचा स्लोगनसुद्धा काहीसा तुमच्यासारखा आहे, आवाज जनतेचा, ओळख महाराष्ट्राची. सो आम्ही आमचं नेटवर्क हे बिलीव्ह करतं की फक्त सत्य आणि फक्त सत्यच लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. Damage truth should not reach people, the real truth should reach people. जमलंय?
जमलंय म्हणजे मला आता असं वाटतं की खूप जण बोलतील की अरे आमच्या इथे अँकरिंग करायला येतेस का तू?
नाही नाही बाबा, तुमच्यासारखे प्रश्न मला नाही विचारता येणार. तुम्ही कमाल आहात, म्हणजे तुम्हाला ते त्या प्रकारचे प्रश्न सुचणं आणि मला असं वाटतं <clears throat> एक खेळीमेळीचं वातावरण ठेवत असताना व्ह्युअर्सना काय आवडेल याचा विचार करणं बाबा तुम्हालाच जमू शकतं.
पण आता खूप महिन्यांनी असं म्हणेल की आता येते पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर आणि मला जितकं माहिती आहे तितकं अभिज्ञाचं या पडद्यासोबत खूप जास्त छान कनेक्शन आहे आणि खूप प्रेम आहे.
खूप प्रेम. My first love television. मला जे काही दिलंय, मला आज अभिज्ञा भावे म्हणून जे काही नाव दिलंय ते फक्त आणि फक्त TV माध्यमाने दिलेलं आहे. आणि खूप असे खूप कमी कलाकार आहेत ज्यांना जे प्रेम मला मिळालंय ना ते मिळालेलं आहे. आणि माझ्यासारखे म्हणजे मी जे साकारले ते रोल्स मिळणं सुद्धा एक खूप नशिबाची गोष्ट आहे. आणि आता one more gem is Kaushiki. मला असं वाटतं एवढे सुंदर रोल्स ज्याच्यात वेगवेगळ्या शेड्स साकारता येतील असे रोल्स कलाकार म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचण्याला नशीब लागतं आणि 100% माझं नशीब दांडगं आहे झी मराठीमुळे.
येस. कौशिकी आणि अभिज्ञा ह्यामध्ये सिमिलॅरिटी काय आहे?
कौशिकी आणि अभिज्ञा I think presentable आहेत दोघीही, मुफट आहेत. जे लोकांना ऐकायचंय ते बोलत नाहीत, जे मला बोलायचंय ते मी बोलते. आणि दिसतात खूप अनअप्रोचेबल, पण आतनं भयंकर इमोशनल, भयंकर सेन्सिटिव्ह आणि खूप छोट्या छोट्या गोष्टींमध्ये रमणारी अभिज्ञा आणि कौशिकी आहे.
यासोबतच जी कौशिकी घरावर जितकं प्रेम करते, अभिज्ञाचंही तिच्या कुटुंबावर तितकंच प्रेम आहे हे तर वाटतं. मला एक सांग, ती छोटी आहे, ती कुठे कोणाकडे जात नाही, तुला बघून तुझ्याकडे पळत येते, हे मी आल्यापासून बघते.
आयुष्यभर तू नोट केलंस? हो हो हो, माझं आणि तिचं एक भयंकर कनेक्शन झालेलं आहे. मला असं वाटतं की मला ना लहान मुलं भयंकर आवडतात आणि प्रत्येक सिरियलमध्ये कुठल्या ना कुठल्या मार्गाने माझ्या नशिबी लहान मुलं येतातच आणि मला त्यांच्याबरोबर वेळ घालवायला, कारण त्यांचं ना एक वेगळंच विश्व आहे, त्या विश्वात रमायला मला भयंकर आवडतं. कारण it is म्हणजे आजकालच्या खूप धावपळीच्या जगात it is a breather to be with them. त्यांच्यासारखं या म्हणजे ती अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या बघते ना, त्या आपण या वयात येऊन नाही बघू शकत. एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी जी ऑब्झर्व करते, it is brilliant to be with them. Absolutely वेगळा पर्स्पेक्टिव्ह मिळतो जगाचा, आयुष्याचा, जगण्याचा. एवढे वेळ काम करून सुद्धा स्वतःला सतत ॲक्टिव्ह ठेवणं हे सोपं नाही आहे त्यांच्या वयात. माझ्या वयात सोपं नाही आहे, तर त्यांच्या वयात अजिबातच सोपं नाही. सो मला कौतुक वाटतं अशा पोरांचं. आणि हो, ती माझ्यासाठी स्पेशल आहे, भयंकर. ती स्पेशल आहेच मालिकेत, पण ती माझ्यासाठी सुद्धा स्पेशल आहे.
यासोबतच मला हे बघायचं आहे की आम्ही आता मालिकेत सगळेजण पाहूच, पण तिला ऐकता आणि बोलता येत नाही, ती ॲक्टिंग त्यातही कमाल करते. मगासपासून तिला काहीही विचारलं ती सांगत नाहीये. मला एक सांग, तिच्यासोबतचे सीन तू केलेत, काय कमाल करते ग ती?
मी तुला सांगू, मला असं वाटतं कलाकार म्हणून, एक ॲक्टर म्हणून सगळ्यात जास्त कस तुमचा जेव्हा लागतो जेव्हा जेव्हा तुमचे डायलॉग्स नसतात, जेव्हा तुम्ही काही बोलत नाही, तुम्ही फक्त पोर्ट्रे करता. आणि तिचं तर काहीच बोलणं नाही आहे, त्याच्यामुळे ते एकतर खूप लो वाटू शकतं किंवा तो मेसेज कदाचित प्रेक्षकांपर्यंत पोहोचू शकतो, पण ती इतक्या सुंदर पद्धतीने करते जे काही करते ते. आणि मला असं वाटतं त्याच्यात वयाचा पण भाग आहे. शी सो इनोसेंट, तिला कळत नाही की ती कुठल्या लेवलचं काम करते आत्ता ह्या वयात. मला जर का आज एखादी भूमिका आली जिकडे मला बोलायचं नाही आहे आणि मला ऐकू येत नाही, तर मला माहिती आहे ती it is such an honour to do such a character. कारण आपण फक्त कॅरेक्टर करतो, पण त्या माणसाची मनस्थिती समजून घेणं, तो माणूस कसा जगतो हे समजणं पलीकडचं आहे गं. कारण मी जेव्हा मला हे कॅरेक्टर आलं आणि जेव्हा मला कळलं की माझी मुलगी मूकबधीर आहे, तेव्हा मी क्लासेस सुरू केले होते sign language, because I thought probably मी वापरेन ते. पण मला सरांनी सांगितलं, भीम सरांनी, की नाही, कौशिकी ही अशी आहे की तिला 100% खात्री आहे की मी जग उलथं पालथं करेन, इकडे तिकडे करेन सगळं, मी तिला कुठेही घेऊन जाईन, जे काही उपचार आहेत ते करेन, पण मी तिची वाचा पुन्हा आणणार, मी तिचं ऐकण्याची ताकद पुन्हा आणणार.
हा विचारच किती कमाल आहे एका आईचा की ती त्या मुलीशी एक जनरल आपण जसं बोलतो तसं बोलते, एवढा विश्वास आहे तिचा त्या मुलीवर. आणि तेव्हा मला असं झालं की यार हे कॅरेक्टर पुन्हा माझ्या पदरी पडणं is divine खरंच.
पण मला असं वाटतं ती जाते आणि तिला जाता जाता आवाज तरी द्यावा तू.
इरा, अधिरा, अधिरा, ही आमची अधिरा.
येस, म्हणजे प्रेक्षकांनाही कळेल जिच्याबद्दल आम्ही इतक्या वेळ बोलतोय ती कोण आहे.
आता तुला सांगायचंय thank you सांग तुझ्या भाषेत. Thank you कसं म्हणायचं असतं? Thank you. आई, आई, बाबा, गुड. आणि काय काय? जगत Tarini म्हणजे जगत Tarini. आणि Tarini, Tarini,
Tarini.
करेक्ट. बघा.
ते तू जे शिकून आली ते तिला थोडंफार शिकवलंच इथे आल्यावर?
नाही नाही, आमचे हिचे वेगळे क्लासेस झाले साईन लँग्वेजचे. मी माझ्या माझ्या वैयक्तिक लेवलवर जे काही शिकत होते ते शिकत होते, पण हिचे वेगळे क्लासेस झाले त्याच्यासाठी की साधारण बेसिक आपण हॅलो कसं, हॅलो हॅलो असंच. आणि काय,
मला बाहेर काढा.
हा मला बाहेर काढा, मला बाहेर काढा, बाहेर, हा हा बोलायचं नाही, हा.
वा
आणि आबा, आबा कसं म्हणतं, आबा ना, दया आबाला काय म्हणते ती?
नाही, अजून काहीच नाही, ते नाहीये.
आजोबा काहीतरी म्हणाल ना, आजोबा. अच्छा बाबा, बाबा कसं करायचं?
marathi.
marathi, हिंदी आणि इंग्लिश.
वा. माझं नाव इरा आहे.
मी आता इथे पण करू शकणार, असं पण करू शकणार.
हे दोन आर आहेत. This is an R, correct?
आणि
आणि दिस is an R.
वा. सो आता यांना बाय बोल.
बाय.
नुसतं बोल. चला बाय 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 म्हण्या, भेटू आपण. हा
अभिज्ञाला आम्ही प्रोमोमध्ये पाहिलं ना तेव्हा आम्हाला सगळ्यांना शॉक बसला की अरे अभिज्ञाला बांधून ठेवलं आणि नेमकं काय घडणार आहे असं. मला सांग, जेव्हा तू प्रोमो शूट करत होते तेव्हा काय सुद्धा सुरू होतं?
बापरे, मला म्हणजे सुरुवात इथनं होणार आहे ह्याची खरंच कल्पना नव्हती की माझ्या मुलीच्या किडनॅपपासून सुरुवात होणार आहे. पण तो प्रोमो आणि जी काही सुरुवात झाली ती त्या ज्या लेवलवर झाली आहे, मला असं वाटतं आम्हाला शूट करताना इतकी मजा आली आहे. आणि मजा तर मला येते, यांचा कस कस लागतोय दोघांचाही, कारण ते फाईट सिक्वेन्सेस करणं ते ॲक्शन पॅक परफॉर्मन्सेस करणं, I think it's very difficult. But Shivani आणि Swaraj are doing a beautiful job. म्हणजे ते वेटरनसारखे वागतात यार when they do stunts and all, it's very difficult. मी एकदा प्रयत्न केला त्यांची रिहर्सल बघून करण्याचा, ते अजिबात सोपं नाही आहे, पण ते खूप कमाल करतायत आणि म्हणूनच I think ती Tarini आणि तो केदार आहे.
मी असं ऐकलं की या सेटवर डब्बे जास्त येत आहेत आणि खूप जास्त तुम्ही सगळे मिळून एन्जॉय करताय, हे खरं घडतंय आता इथे?
नाही, ते तर एनिवेज म्हणजे इरिस्पेक्टिव्ह कुठेही मी जर गेले तरी माझी एक अख्खी बास्केट असते जी मी घेऊन फिरत असते, कारण अगं 13-13 तास काम करणं आणि मला तर भयंकर भूक लागते यार, मला 2-2 तासांनी खायची सवय आहे, त्याच्यामुळे हो, सगळे खाण्यापिण्याची चंगळ आहे फुल.
येस, आता आम्ही हीच सगळी तुमची ऑफस्क्रीन मजा मस्ती ही ऑनस्क्रीनवर कशी आता येणार आहे, एकत्र ट्युनिंग तुमचं ते सगळं बघायला खूप उत्सुक आहोत. So thank you so much, all the very best.
Thank you so much. बघायला विसरू नका Tarini, सोमवार ते शुक्रवार 9:30 वाजता रात्री फक्त झी मराठीवर. आणि फक्त बघूच नका तर त्याच्यावर छान छान कॉमेंट करा. तुम्ही जर बघत असाल आणि तुमचे आजूबाजूचे बघत नसतील तर त्यांनासुद्धा सांगा. आणि तारिणीवर जसं करताय आणि कराल तसंच प्रेम कौशिकीवर सुद्धा करा.
नक्कीच, thank you so much, all the very best. Thank you, thank you, thank you.
Thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.